तर नमस्कार मित्रांनो, बघा इयत्ता 10वी गणित भाग 1 त्याच्यामधला तिसरा टॉपिक चालू आहे आपला अंकगणिती श्रेणी. त्याच्यामधला 3.1 मधला प्रश्न पहिलाच कंप्लीट झालेला आहे. आज प्रश्न दुसरा बघायचा आहे आपल्याला. तर बघा प्रश्न दुसरा काय म्हणतो, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आणि सामान्य फरक डी असेल तर श्रेणी लिहा. तर तुम्हाला पहिले पद आणि फरक कॉमन डिफरन्स दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अंकगणिती श्रेणी तयार करायचं आहे. पहिलं गणित ए बरोबर 10, डी बरोबर 5. त्याच्यानंतर दुसरं गणित आहे तुमचं ए बरोबर -3, डी बरोबर 0. त्याच्यानंतर तिसरं आहे ए बरोबर -7, डी बरोबर 1/2. त्याच्यानंतर चौथं गणित आहे ए बरोबर -1.25 आणि डी बरोबर 3. तर हे चार गणित बघू आपण लगेच. तर बघा आता आपल्याला ए बरोबर 10 आणि डी बरोबर 5 दिलेला आहे. तर आपण कालच शिकलोय ए म्हणजेच पहिलं पद, पहिलं पद म्हणजेच T1 बरोबर 10 आणि कॉमन डिफरन्स 5. फॅन बंद कर. आता बघा अंकगणिती श्रेणी काढायचं आपल्याला. T1 already दिलेलं आहे तुम्हाला 10, त्याच्यानंतर T2 T खाली काढायचं. आता T2 equal to T1 plus D. T1 किती आहे बाबा 10 प्लस डी किती आहे 5, म्हणजेच दुसरं पद भेटलं आपल्याला 15. त्याच्यानंतर T3 बरोबर T2 plus D. T2 किती आलेला आहे 15, डी किती आहे 5 बरोबर 20. T4 equal to T3 plus D, 20 plus 5 equal to 25. म्हणून ती अंकगणिती श्रेणी बरोबर 10, 15, 20, 25 ही असेल. त्याच्यानंतर इथं पण सेम ए बरोबर T1 बरोबर -3, पहिलं पद म्हणजे ए, ए म्हणजेच T1 आणि डी दिलेला आहे तुम्हाला 0. तर T2 काढत असताना T1 plus D, T1 किती आहे -3 प्लस 0 इक्वल टू -3. T3 पण काढा तसंच, T2 plus D, T2 किती आहे -3 प्लस डी 0, म्हणजेच T3 पण -3 आलेला आहे. T4 equal to T3 plus D equal to -3 plus 0 equal to -3. म्हणजे तुमची अंकगणिती श्रेणी हे आलेली आहे मायनस सिरीजमध्ये. तर बघा, पहिलं पद -3, दुसरं पद -3, तिसरं पद पण -3, म्हणून अंकगणिती श्रेणी हे काय असेल तुमची -3 कॉमा -3 कॉमा -3. तर तुम्हाला लगेच तिसरं गणित बघायचं आहे. ए म्हणजेच तुम्हाला पहिलं पद दिलेलं आहे, पहिलं पद म्हणजेच T1, त्याच्यानंतर कॉमन डिफरन्स डी दिलेला आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काढायचं आहे T2 T3. तर बघा, ए बरोबर T1 बरोबर -7, डी बरोबर 1/2, हे तुम्हाला ऑलरेडी भेटलेलं आहे T1. त्याच्यानंतर तुम्हाला काय काढायचं आहे T2, T2 equal to T1 plus D. T1 किती आहे -7 आणि डी किती आहे 1/2. याच्या खाली काय नाही म्हणजे 1 असतंय. करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, 7 दोन्ही 14, -14 कारण -7 आहे आणि हे प्लस 1 भागिले बे एक बे किती आला, मायनस प्लस मायनस होते -13/2. त्याच्यानंतर T3 बघा, T2 plus D, T2 किती आलेला आहे -13/2 अधिक 1/2. आता इथं बघा छेद समान आहे म्हणून काय करायचं, डायरेक्ट बेरीज करू शकतो. मायनस प्लस मायनस होते -12/2 बेसख 12, म्हणजे T2 आलेला आहे, T3 आलेला आहे तुमचं 6. त्याच्यानंतर अजून एक काढून घ्या T4, T3 plus D, T3 किती आलेला आहे -6 आहे इथं, -6 प्लस 1/2, याच्या खाली काय नाही म्हणजे 1 असते. 6 दोन्ही 12 अधिक 1/2, प्लस मायनस मायनस होते 11/2. तर ते अंकगणिती श्रेणी काय असेल तुमची, दिलेले अंकगणिती श्रेणी इक्वल टू -7 कॉमा -13/2 कॉमा -6 कॉमा -11/2 या प्रकारे तुमची अंकगणिती श्रेणी असेल. त्याच्यामध्ये चौथं पण बघा आता सेम, ए म्हणजेच काय तुमचं T1, T1 म्हणजेच पहिलं पद -1.25, त्याच्यानंतर डी दिलेलं आहे तुम्हाला 3. आता इथे T2 काढत असताना काय करायचं, T1 plus D, T1 किती आहे -1.25 आणि डी किती आहे +3, प्लस मायनस काय होणार आहे मायनस होणार आहे. 3.00 मधून 1.25 मायनस करायचं आहे. 10 मधून 5 गेले 5, 9 मधून 2 गेले 7, 2 मधून 1 गेला 1, उत्तर काय आलं 1.75. T3 T2 plus D, T2 किती आलेला आहे 1.75 प्लस आलेला आहे, कारण मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह आहे म्हणून प्लस उत्तर.
प्लस 3, काय ते डायरेक्ट 3चं 3.75. शेवटचं काढा T4. T4 म्हणजेच काय? T3 plus D. T3 किती आलेलं आहे? 3.75 अधिक 3, 3 आणि 3 6, 6.75. तर अशा प्रकारे तुमचा चौथा. लगेच पुढचे गणित घेऊ, हे लिहून घ्या. सॉरी, इथं 3 आणि 4 होतं ना, आणि इथं 4, हे 4 आणि 3 7. इथं थोडं कन्फ्युजन झालं, 3 प्लस 1 4. तर बघा लगेच क्वेश्चन 2 मधला पाचवा, क्वेश्चन 2 मधलं पाचवं गणित काय सांगतंय? ए बरोबर 6 आणि डी बरोबर -3 हे दिलेलं आहे. तर तुम्हाला अंकगणिती श्रेणी फाइंड आउट करायची आहे. तर अंकगणिती श्रेणी काय येईल बाबा? T1 बरोबर ए बरोबर 6, डी बरोबर -3, T2 आलेला आहे T1 plus D. T1 काय सांगतो? 6 प्लस मायनस मायनस 3, 6मधून 3 गेले 3. T3 T2 plus D, T2 किती आहे? 3 आणि प्लस मायनस मायनस आणि डी आलेलं आहे 3, हे आलं 0. नंतर T4, T4 equal to T3 plus D. T3 काय आहे? 0 आलेला आहे आणि ए प्लस मायनस मायनस म्हणजेच T4 काय आलेला आहे? -3. तर तुमची अंकगणिती श्रेणी असेल 6 कॉमा सॉरी 3 कॉमा 0 कॉमा -3, हे तुमची अंकगणिती श्रेणी. तर अशाच प्रकारे इथं तुमचं क्वेश्चन नंबर 2 संपतो. त्याच्यामध्ये सहावा एक गणित आहे, सेम अशाच प्रकारे त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा.
क्वेश्चन थर्ड काय सांगतो, खालील प्रत्येक अंकगणिती श्रेणीचे पहिले पद आणि सामान्य फरक दिलेलं हे सामान्य फरक काढायचा आहे. तुम्हाला एक अंकगणिती श्रेणी दिलेली आहे 4, त्याच्यामध्ये तुम्हाला ए आणि डी काढायचं आहे. तर बघा पहिलं गणित आहे 5, 1, -3, -6. त्याच्यामध्ये लगेच दुसरं गणित आहे 0.6, 0.9, 1.2, 1.5. सो तिसरं गणित आहे तुमचं 127, 135, 143, 151. त्याच्यानंतर चौथं गणित आहे तुमचं शेवटचं 1/4, 3/4, 5/4, 7/4. क्वेश्चन काय म्हणलेलं आहे, खाली प्रत्येक अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद आणि सामान्य फरक काढा. तर ऑलरेडी क्वेश्चनमध्ये सांगितलं आहे की दिलेले हे पूर्ण क्रमिक आहे अंकगणिती श्रेणी आहेत, म्हणजे सामान्य फरक हा स्थिर आहे. दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद बरोबर ए, ए म्हणजेच T1 5 पहिले पद, आणि डी काढण्यासाठी काय करायचं आहे T2 minus T1. आता T2 किती आहे इथं 1 मायनस T1 किती आहे 5, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 4. तर पहिले पद बरोबर T1 बरोबर 5 आणि सामान्य फरक बरोबर D बरोबर, सॉरी इथं -4 येते, छोट्या संख्येतून मोठी संख्या वजा केलो, D बरोबर -4. इथं सेम तेच प्रोसेस, पहिले पद बरोबर A1, हे A बरोबर T1 बरोबर 0.6 आणि D तुमचा काढण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला T2 minus T1. T2 किती आहे 0.9 मायनस 0.6 म्हणजेच काय आलं उत्तर 0.3. पहिले पद बरोबर T1 बरोबर 0.6 आणि सामान्य फरक बरोबर 0.3 आलेला आहे. तर त्याच पद्धतीने खाली बघा, ए म्हणजेच पहिले पद 127, D बरोबर T2 minus T1. T2 किती आहे 135 मायनस 127, तर किती येईल इथं 8. तर बघा सामान्य फरक किती आलेला आहे, पहिले पद किती आलेलं आहे 127 आणि तुमचा डिफरन्स आलेला आहे 8.
तर इथं पण सेम प्रोसेस, पहिले पद T1 बरोबर ए बरोबर 1/4 आणि डी काढत असताना T2 minus T1, T2 किती आहे 3/4 वजा 1/4. कॉम हे छेद समान आहे म्हणून काय करायचं डायरेक्ट वजा बाकी, 3 मायनस 1/4 2/4 म्हणजेच 2. तुमचा डिफरन्स आलेला आहे 2, सामान्य फरक हा 2 आलेला आहे. इथं प्रत्येक काढायचं म्हटलं तर इथं काढू शकता तुम्ही T2 minus T1, लगेच खाली T3 minus T2, या पद्धतीने पूर्ण याचा कॉमन डिफरन्स काढू शकता. पण आपल्याला क्वेश्चनमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे की दिलेल्या क्रमिक काही अंकगणिती श्रेणी आहेत, म्हणून एक पद सोडलं किंवा एका पदाचा जरी डिफरन्स काढला तरी सफिशियंट आहे. तर अशा प्रकारे तुमचा इथे 3.1 सराव संच संपतो. याच ठिकाणी भेटू उद्या 3.2 घेऊन. तर तोपर्यंत धन्यवाद.